सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अभिषेक हा पूर्ण झालेला असतो आणि ताबडतोब आता अभिषेक पूर्ण होताच पूर्णाई म्हणते की कल्पना, बघितलंस का, तो अभिषेक पूर्ण झाला आणि तरीसुद्धा ही मुलगी अजून आलेली नाही आहे आणि बरं झालं आपण तिची वाट बघितली नाही. अस्मिता म्हणते की आपण जर त्या सायलीची वाट बघत थांबलो असतो तर अभिषेकचा मुहूर्तसुद्धा चुकला असता. तेवढ्यात रागाने अर्जुन आता अस्मिता समोर येतो. अर्जुन म्हणतो की सायलीने काही मुद्दाम केलं नसेल तर. अश्विन म्हणतो की पण वहिनी फोन का उचलत नाहीये? मला वाटतं नक्की काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. तर आता तन्वी म्हणते की प्रॉब्लेम काही का असे ना, पण सांगून जायला काय होतं त्या सायलीला. तन्वी म्हणते की मला जर घरी 5 मिनटं जरी उशीर होणार असेल तर मी फोन करून बाबांना सांगते. तर आता तन्वी म्हणते की पूजेच्या दिवशी असे बाहेर निघून जाणं हे बरोबर आहे का अर्जुन? तर आता रागाने अस्मिताकडे बघत अर्जुन हा सायलीला फोन लावू लागतो. तर आता पूर्णाई म्हणते की शी ग बाई, अर्जुनची बायको कशी चुकेन? पूर्णाई म्हणते की बरोबर ना अर्जुन, ती मुलगी कशी चुकणार? चुकणार तर आम्ही, ती मुलगी म्हणजे सद्गुणाचा तर पुतळा. प्रताप म्हणतो पूर्णाई, पण तू हे का बोलतेस? त्या अर्जुनला तरी कुठे फरक पडतो? आणि प्रताप म्हणतो गुरुजी चला बरं, तुम्ही पूजेला सुरुवात करा आता. तर आता कल्पना आणि अर्जुन पुन्हा थोडा वेळ थांबायला सांगतात. तर प्रताप म्हणतो अर्जुन, तू आणि तुझी आई पुन्हा आता आमच्यासोबत वाद घालत बसणार आहात का? इकडे आता सायली ही हॉस्पिटलमधून जाऊ लागते. तेवढ्यात पाठीमागून संतोष तिच्या मुलीला घेऊन तिथे येतो आणि आता सायलीला म्हणतो की सायलीताई, तुम्ही माझ्या मुलीची अवस्था बघितली, तिचा आजार खूप गंभीर आहे हो. तिच्या उपचारासाठी मला पगारातून खर्च हा भागणार नव्हता, म्हणून मी आयुष्यात पहिल्यांदा खूप मोठी चूक केली आणि मी महिपतकडून पैसे घेतले आणि प्रताप काकांच्या औषधामध्ये मीच ड्रग्ज मिक्स केले. तेव्हा संतोषचे ते शब्द ऐकून आता सायलीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तर आता इकडे अर्जुन, कल्पना सर्वजण आता वाट बघून अखेर पूजेला सुरुवात करतात आणि गणपती बाप्पाची महाआरती सुरू होते. तर आता अर्जुन हा आरती ओवाळत असतो, तर सर्वजण टाळ्या वाजवून आरती घेत असतात. तर आता सायली म्हणते की तुमच्या या अशा करण्यामागे नक्कीच काहीतरी मोठं कारण असणार हे मला वाटतच होतं, पण आता तुम्ही ते स्वतःच्या तोंडाने आता समोर आणलंय, यातच मला आनंद आहे. सायली म्हणते की त्यासाठी एवढंच कारण फक्त पुरेसं नाही आहे, तुम्हाला त्या माणसांचं नाव आम्हाला सांगावं लागेल आणि त्यासाठीचे पुरावेसुद्धा आम्हाला द्यावे लागतील. तर संतोष म्हणतो हो हो, या अगोदर मी तुम्हाला काही सांगितलं नाही, पण आता मी तुम्हाला ठरवलं आहे, मी सगळं काही सांगणार. संतोष म्हणतो की मी केलेल्या पापाची शिक्षा माझ्या मुलीला भोगावी लागली, पण आता मी हे असं होऊ देणार नाही. तर संतोषची बायको म्हणते की तुम्ही या ताईंना आता सर्व खरं खरं काही सांगून टाका. आणि आता लगेच संतोष म्हणतो की मी आता गप्प बसणार नाही आणि प्रताप काकांच्या ड्रग्जमध्ये औषध मिक्स करण्यामागे ज्याने हे कुणी केलं त्याचं नाव आहे महिपत शिकरे. ते ऐकून आता सायलीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तर आता इकडे सुभेदारांच्या घरात महाआरती चालू असते आणि आता तिकडे सायली समोर महिपत शिकरेचा काळा राक्षसी चेहरा समोर आलेला असतो.
त्यानंतर संतोष म्हणतो की आणि त्याच्या विरोधातले माझ्याकडे असणारे सगळे पुरावे मी तुम्हाला द्यायला तयार आहे. संतोषचे ते शब्द ऐकून आता सायलीला खूप आनंद झालेला असतो. तर आता सायलीला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा संतोष म्हणतो की त्याच्या विरोधातले सगळे पुरावे एका पेन ड्राईव्हमध्ये माझ्याकडे घरी मी सुरक्षित ठेवले, तुम्ही माझ्या घरी येऊन ते पुरावे घेऊन जाऊ शकता. तर लगेचच सायली ही संतोषला हात जोडते आणि म्हणते की तुमचे खरंच खूप मोठे उपकार झाले संतोष दादा. त्यानंतर आता संतोष हा सायलीसोबत घरी येतो आणि घरी येता संतोष आता त्याच्याकडे असलेला तो पेन ड्राईव्ह सायलीकडे देतो आणि म्हणतो की या पेन ड्राईव्हमध्ये सगळे कॉल रेकॉर्ड्स आहेत, महिपतने मला काय काय कसं कसं सांगितलं याचे सर्व डिटेल्ससुद्धा असल्याचे आता संतोष हा सायलीला सांगतो. तर आता संतोष म्हणतो की महिपतच्या आवाजातील हे सर्व पुरावे आहेत, तेव्हा खरा गुन्हेगार मी नाही तर महिपत शिकरे आहे. तर आता लगेचच संतोषचे ते बोलणे आहे बाहेर खिडकीतून उभी असलेली साक्षी ऐकते, कारण साक्षी त्याच वेळेला तिथे आलेली असते. संतोषचे ते बोलणे ऐकून आता साक्षीला मोठा धक्का बसतो. तर आता इकडे सायली म्हणते की खरंच दादा तुमचे खूप उपकार झाले. तेव्हा संतोष म्हणतो की उपकार कसले, तुम्ही उलट माझ्या मुलीचा जीव वाचवला. पण ताई असेच तुम्ही माझ्या पाठीमागे उभे राहा, कारण महिपतला जर कळलं तर तो मला तर मारेलच, पण माझ्या बायको आणि मुलीचा सुद्धा जीव घेईल. तर आता खिडकीतून साक्षी ते सर्व ऐकत असते. सायली म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या केसालाही आम्ही धक्का लागू देणार नाही आणि आता अर्जुन सुभेदार सुद्धा तुमच्या बाजूने आहे. तर आता सायली संतोषच्या बायकोला रुचाची काळजी घेण्यासाठी सांगते आणि तेथून जाऊ लागते. तर आता संतोष म्हणतो की सायलीताई तो पेन ड्राईव्ह जपून ठेवा. सायली म्हणते की आता ज्या पेन ड्राईव्हमध्ये महिपतला जेलमध्ये जाण्याचे पुरावे आहेत तो पेन ड्राईव्ह मी तर जपून ठेवेलच. पण त्याच वेळेस आता खिडकीत साक्षी ही तिथे येऊन लगेच अण्णाला कॉल करण्याचा प्रयत्न करते, पण अण्णाचा फोन काही लागत नसतो. तेव्हा आता साक्षी ही कपाळाला हात मारते. त्यानंतर आता साक्षी ही बाहेर खिडकीत उभी असताना सायली ही दरवाजापाशी येते. तर आता सायली आपल्याला बघेल की काय या भीतीने आता साक्षी डोळे मिटते, पण पुन्हा सायली आतमध्ये येते आणि आता संतोषच्या बायकोला म्हणते की रुचाची काळजी घ्या, तुम्ही आता रुचाची काळजी घेतली तर रुचाला काही होणार नाही आणि ती लवकर बरी होईल. तर तेवढ्यात आता साक्षी तेथून पळून जाते. तर इकडे सायलीसुद्धा आता त्यांचा निरोप घेऊन तेथून निघून जाते. तर आता इकडे साक्षी तिच्या कारमध्ये येऊन बसते. इकडे आता संतोष म्हणतो की आपण आता लवकरच काही दिवस त्या महिपतपासून लांब जाऊ. तर आता संतोषची बायको म्हणते की मी लगेचच सामान भरायला घेते. इकडे आता सायली पुढे जाता साक्षी ही फोन करून सांगते की आत्ताच्या आत्ता 2 ते 3 लोक त्या संतोष जमदाडेच्या घरी पाठवा आणि एक मुलगी त्याच्या घरासमोरून आत्ताच MG रोडकडे जाऊ राहिली, तिला ताबडतोब किडनॅप करून एका सेफ जागी हलवा. तर आता लगेचच साक्षीने मोठा निर्णय घेतलेला असतो. इकडे आता अर्जुन पूजा झाल्यानंतर सायलीला फोन करण्याचा खूप प्रयत्न करतो, पण सायलीचा फोन काही लागत नसतो. इकडे आता कल्पना अर्जुनकडे येत म्हणते की अर्जुन मला काय वाटतं सायलीला कोणी ओळखीचं भेटलं असेल म्हणून तिला वेळ लागला असेल. अर्जुन म्हणतो की नाही मामा, सायली तशी नाहीये, मी तिला चांगलं ओळखतो.
तर अस्मिता म्हणते की अभिषेक तर आता झाला ना, मग ती सायली आता चांगुलपणाचा आव आणून येईल परत घरात. तर आता इकडे अर्जुन पुन्हा सायलीला फोन लावू लागतो. तन्वी म्हणते की महाआरती होऊन तासही होऊन गेला आणि आता सणाच्या दिवशी घरची सून अशी घरात नाही तेव्हा ते बरं दिसत नाही बरं का अस्मिता, असे तन्वी बोलताच आता अर्जुनला राग येतो. तर आता रागाने पूर्णाई म्हणते की ती मुलगी माझ्या सहनशीलतेचा अंत बघते. तेव्हा रागाने आता अर्जुन म्हणतो की पूर्णाई प्लीज, सायली घरी येत नाहीये तरी तुला तिची काळजी वाटत नाहीये अजिबात. तेव्हा प्रताप म्हणतो की अर्जुन, मुद्दाम घराबाहेर थांबणाऱ्या माणसाची काळजी करायची काही गरज नाहीये. तर आता प्रताप म्हणतो ती सायली तिची मनमानी आता वाढत चालली, हे आता माझ्या लक्षात यायला लागलंय. तर अर्जुन म्हणतो की डॅड, आता या क्षणी मला काहीच बोलायचं नाही. अर्जुन म्हणतो की सायली आता घरी आली ना, मग तुम्ही म्हणायचं जे म्हणा, पण प्लीज आता गप्प बसा. तर आता अर्जुनला सुद्धा सायलीची काळजी लागून राहिलेली असते. तर आता सायली ही रस्त्याने जात असताना पुढे बाईकवर दोन गुंड बसलेले असतात आणि ते साक्षीचे गुंड असतात. लगेचच सायलीला बघून ते त्यांचा मोबाईल काढतात आणि त्या मोबाईलमध्ये सायलीचा फोटो दिसताच ते गुंड हिलाच पकडायचे अशी त्यांची ठाम समजूत होती आणि ते सायलीच्या पाठीमागे आता सायलीचा पाठलाग करू लागतात. इकडे आता ते गुंड आता सायलीचा पाठलाग करत असल्याचे सायलीला समजते आणि सायली लगेचच आता फास्ट चालायला लागते. पण त्याच वेळेस समोरून एक गुंड येऊन सायलीचा हात धरतो आणि ते तिन्ही गुंडे आता सायलीला पकडतात आणि त्या क्षणी समोरून एक गाडी येते आणि ते गुंड आता सायलीला घेऊन त्या गाडीतून तिथून निघून जातात. तर आता इकडे अर्जुन हा कुसुमताईला फोन करतो. कुसुमताई इकडे रस्त्याने येत असते. तर अर्जुन म्हणतो की कुसुमताई, सायली तुमच्याकडे आली का? तर कुसुम म्हणते की नाही, पण सकाळी ती काही बोलत होती पण माझ्याकडे ती काही आली नाही. तर कुसुम म्हणते काय झालं? तेव्हा अर्जुन म्हणतो की संध्याकाळी सायली ही मार्केटमध्ये निघाली होती पण ती अजून घरीच आली नाही. तेव्हा कुसुमला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तर आता ते ऐकून अश्विन म्हणतो की म्हणजे वहिनी कुसुमताईकडे सुद्धा नाही का? तर कल्पनाला सुद्धा काळजी लागते. इकडे आता ते ऐकून तन्वी खूप खुश होते आणि म्हणते की आज तर माझ्या आनंदाची लॉटरीच लागली. तर आता इकडे अर्जुन आता घरी कशी महापूजा होती आणि बेलाचे पान आणण्यासाठी सायली कशी बाहेर पडली ही सर्व हकीकत आता कुसुमताईला सांगतो. तर आता इकडे कल्पनाला सुद्धा खूप काळजी लागून राहिलेली असते आणि भीतीने कल्पना म्हणते की अरे अर्जुन, मला सुद्धा आता खूप भीती वाटायला लागली आणि सायलीला तर काही झालं नसेल ना? तर आता लगेचच विमल म्हणते की नाही नाही वहिनी, सायलीताईंना काहीच होणार नाही, तुम्ही असा वाईट विचार मनात आणू नका. पण त्या क्षणी आता सायलीवरती आता गुंडांनी कसा त्यावेळेस चाकूनी हल्ला केला होता हे सर्व आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येते. ते सर्व आठवून अर्जुनला चक्कर येऊ लागते आणि अर्जुन म्हणतो की मागच्या वेळी सुद्धा सायलीवरती असाच हल्ला झाला होता. तर आता अर्जुन म्हणतो की आता पुन्हा तिच्यावर हल्ला तर झाला नसेल ना? तर अस्मिता म्हणते की ए काहीही काय बडबडतोयस?
तर आता अर्जुन म्हणतो, सायलीला कोणी किडनॅप तर केलं नसेल ना? तर पूर्णाई म्हणते, अर्जुन, तू जेवढा वाईट विचार करशील ना तेवढ्या वाईट शक्यता तुला दिसतील. प्रताप म्हणतो की कुठे चक्कर वगैरे येऊन पडली असेल तर ती तिथेच तुम्हाला भेटेल. तर कल्पना म्हणते की अहो, आज तरी तुम्ही नीट बोला ना. इकडे आता त्याच गाडीतून, ज्या गाडीतून सायलीला किडनॅप केलेली असते, ती गाडी महिपत शिकरेच्या घरी येते आणि सायलीला गाडीच्या बाहेर काढतात. तेव्हा सायली त्या घराकडे बघते आणि म्हणते की हे महिपत शिकरेचं घर म्हणजे हे गुंड महिपत शिकरेचे आहे आणि महिपत शिकरेला कळलं असणार की माझ्याकडे संतोषने पुरावा दिला म्हणून. तर तेवढ्यात आता गाडीच्या आवाजाने चैतन्य हा घरातून विचार करतो की बहुतेक साक्षी आली आहे वाटतं. तर आता सायली म्हणते की मला माझ्याकडे असणारा हा पेन ड्राईव्ह लवकरात लवकर कुठेतरी लपवायला हवा. तर आता सायली विचार करते की लवकरात लवकर मला हा पेन ड्राईव्ह कुठेतरी लपवावाच लागेल. तर आता सायलीच्या हातात तो पेन ड्राईव्ह असतो आणि सायलीचे हात आणि तोंड हे आता बांधलेले असते आणि आता सायलीला ते आतमध्ये गुंड घेऊन जाऊ लागताच इकडे चैतन्य हा काचेतून आता बघतो आणि सायली आणि चैतन्याची नजरानजर होती. तर ते गुंड आता सायलीला आतमधल्या स्टोर रूममध्ये घेऊन खुर्चीला बांधून ठेवतात. इकडे आता तन्वी म्हणते की मला वाटतंय की ही सायली मुद्दामच घरातून पळून गेली असेल कायमची. तेव्हा लगेचच अर्जुन म्हणतो की काहीही बडबडू नकोस तन्वी, हे मुद्दाम कुणाचं तरी कटकारस्थान आहे, पण मी त्याला शोधून काढेनच. तर आता अर्जुन आणि अश्विन लगेचच आता सायलीला शोधण्यासाठी बाहेर आपडलेले असतात आणि प्रत्येक माणसाला मोबाईल दाखवून, सायलीचा फोटो दाखवून सायलीला शोधत असतात. तर इकडे रूममध्ये बांधून ठेवलेली सायली ही सुटण्यासाठी धडपड करत असते. तर आता सायली ही महिपतच्या ताब्यातून कशी सुटून बाहेर पडते आणि सायलीला आता कोण वाचवतं आणि आता तो महिपतच्या पुराव्याचा पेन ड्राईव्ह घेऊन सायली ही महिपतचा खरा चेहरा कसा समोर आणते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.